मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा सुद्धा या 9/12च्या मैदानात दाखल झालेला आहे. भैया नमस्ते.
नमस्ते.
आज सर्जाला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन लावलंय आज सर्जेचं?
आहे नियोजन चांगलंच आहे.
कितव्या गटात पळताना दिसणार आहे काय?
तिसऱ्या.
तिसऱ्या गटात आणि तास क्रमांक?
5.
ह्या आधी जोडी पडली काही?
नाही पडले.
पहिल्यांदाच पळणार आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हो, आभार आहे.
मित्रांनो, अजित शेठ जगताप कारुंडे यांचा व्हाईट गोल्ड चिक्या सुद्धा या 9/12च्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
अविनाश जाधव.
गाव आपलं?
राजाळे.
राजाळे. आज कुणाला घेऊन आलाय?
सरदार.
मित्रांनो, राजाळेकरांचा सरदार सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन लावलंय काय?
आता नियोजन हे कापशी आपलं मित्र आहेत.
कापशीकरांचं कॅप्टन आहे त्याच्यासोबत.
कॅप्टन आणि सरदार पाहणार.
कॅप्टन आणि सरदार.
कितव्या गटात?
सहाव्या गटात आहे, 5 नंबर तास.
आणि तास क्रमांक 5 मध्ये.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
हरीश रायते.
गाव आपलं?
दहेगाव.
आज पाखऱ्याला घेऊन आलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे पाखऱ्याचं आज?
चांगलं नियोजन आहे.
कितव्या गटात पाहताना दिसेल?
गट नाही काय माहिती एवढं, पण चांगलं.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा आपलं.
सेवागिरी बैलगाडा ट्रेनिंग स्कूल डिस्कळ.
आज कुणाला घेऊन आलाय?
माणिकला.
माणिक आणि राया.
राया. घरची गाडी अख्खी.
हा कोण आहे?
माणिक आहे.
माणिक आणि हा?
राया.
कितव्या गटात पाहणार आहे?
आठव्या.
घरचीच गाडी काय म्हणजे?
घरची अख्खीच गाडी.
म्हणजे का पायऱ्याला काय अडचण का आपलं असंच?
गाडी अख्खीच पळते ना आपली.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांग तुझं.
शुभम भोसले.
गाव आपलं?
सुरली.
आज कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, सुरलीकरांचा बिरजे सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
हाय सांग.
कितव्या गटात पाहणार आहे?
काय मालकांना माहिती.
मालकांना माहिती आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा आपलं.
जगेश्वर पिंगळी.
गाव आपलं?
पिंगळी.
कुठं आलो?
दैवडीपाशी.
देवडीपाशी. आज कुणाला घेऊन आलाय?
त्यांच्या घेऊन आलो.
कसं काय नियोजन लावलं?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. कोण कोण पाहणार त्याच्यावर?
तेजा पण.
तेजा. किती गटात पळेल काय?
25 मध्ये 4.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बोपर्डीकरांचा लाडू सुद्धा या खटावच्या 9/12 मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज वादळ आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं वादळचं?
आज रात्री पायरा झाला अचानक.
अचानक?
आणि आलो घेऊन. हो.
रात्री पायरा झाला. कितव्या गटात पळताना दिसेल तरी?
नवव्या गटात.
आणि तास क्रमांक?
4 वर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
सार्थक गाडगे.
गाव आपलं?
कळंबी.
आज शंभूला आणलं, कसं काय नियोजन आहे आज शंभूचं?
आज चांगला आहे की.
किती वेळ गटात पळताना दिसेल?
काय अजून नाही ठरलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शिवतेज रुपनवर.
गाव आपलं?
नातेपुते.
आज हिंद केसरी सचिनला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं?
हां. शेटणी केलंय.
कितव्या गटात पळताना दिसेल काय?
आठव्या गटात आहे.
आठव्या गटात. आणि तास क्रमांक?
5 आहे.
5. शुभेच्छा तुम्हाला. उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन सुद्धा या 9-12च्या मैदानात दाखल झालेला आहे. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
आम्ही आलो वजीरला घेऊन.
वजीरला. कोण किती वेळ गटात पळणार आहे काय?
आता हे चौथ्या गटात चाललाय.
सुंदर. आणि वजीर?
21.
21 मध्ये पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मामा नमस्ते.
नमस्कार.
आज घरची म्हणजे घरचा साज तुमचा आज मैदानावर दिसतोय.
हो, दोन्ही आहेत घरचं.
हा गुज्जर आहे आणि हरणे. कसं काय नियोजन हरण्याचं आजचं काय?
हरण्याचं नियोजन थोडीशी लोकांना पुसेगाव हिंदकेसरीची जोडी हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. म्हणजे झालेल्या नाहीतर कोणाला तरी काही कमेंट करायला नको की वापस त्याच गुलालासाठी.
नाही.
पण आम्ही जर चांगली गाडी पळाली तर बघू पुढचं नियोजन काय करायचं ते करता येईल. पण आज हरण्या आणि घरणिकीचा राजा या जोडीचं नियोजन केलेलं आहे 9/12साठी.
आणि गुज्जरचं कसं काय, कारण का ओपनच्या मैदानात आत्ता तो पहिल्यांदाच पळत पळत असेल आज.
नाही, गुज्जर तसा नेवरीला पळालेला आहे.
ओपनच्या मैदानात?
याच्यात होता दुसऱ्याच्या मैदानाला.
ओपनच्या मैदानात
ओपनच्या आता पहिला समजाचा.
आजचं पहिलंच असेल. काय
काल 7-12 झाला, तिथं नाशिकच्या विराटच्या जोडीला होता, चांगल्यापैकी पळाली, तास चेंज झाला आणि त्याच्यामुळं.
आज कसं काय नियोजन केलंय गुज्जरचं?
कालपासून व्हायचे. आज विट्याचा चेंडू म्हणून आहे.
विट्याचा चेंडू. किती वेळ गटात पळताना दिसेल?
आता ते बघूया, पावत्या शेवटला त्यांच्याही आहेत, आपल्याही आहेत. माझ्या जरा कडेला लागलेल्या आहेत, तर त्यांच्या पावतीच्या अनुसार आपण पळू.
हरण्या आणि आपला तो चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा किती वेळ गटात पळताना दिसेल काय?
ते पण आमच्या दोन पावत्या आहेत, त्यांनी पण टाकलेले आहेत, आम्ही पण टाकलेले आहेत.
पण अंदाज आहे तुमच्या?
तरी पण बघू 17व्याच गटात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या No छोटा पॅकेट बाडा धमाका अशी ज्या बैलाची ओळख आहे असा वायकरांचा सिकंदर 8181 हा सुद्धा 9-12च्या मैदानात दाखल झालेला आहे.
Thank you.